नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर चंदगड तालुक्यात दुर्गामातेचं भक्तांच्या उत्साहात आगमन. विविध गावात देवीच्या मूर्तीची मिरवणूक, टाळ मृदुंगाच्या गजरात आणि भक्तिमय वातावरणात स्वागत. पुढील 9 दिवस विविध उपक्रमांनी सामाजिक एकोप्यानं साजरा होणार उत्सव. चंदगड तालुक्यात आज घटस्थापनेच्या निमित्तानं दुर्गा मातेचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. तालुक्यातील विविध गावांमध्ये नवरात्रोत्सवाची धामधूम पाहायला मिळाली. सकाळपासूनच विविध नवरात्र मंडळाच्या कार्यकर्त्यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात भक्तिमय वातावरणात देवीच्या मूर्तीचं स्वागत केलं. मूर्तिकारांच्या घरातून देवीच्या मूर्ती मिरवणूक काढून गावापर्यंत नेण्यात आल्या. सुवासिनींनी देवीची आरती करून तिच्या आगमनाचं औक्षण केलं. पुढील 9 दिवसात विविध धार्मिक कार्यक्रम, जागर, सामाजिक उपक्रम आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. देवीच्या 9 रूपांची पूजा करण्यासाठी भाविक सज्ज झालेत. गणेश उत्सवानंतरचा येणारा नवरात्र उत्सव हा भक्तांच्या दृष्टीनं फार महत्त्वाचा आहे. गरबा, दांडिया नृत्यांनी या उत्सवाची रंगत आणखी वाढणार असून सामाजिक एकोप्याचा संदेश देण्यासाठी विविध गावांमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.